नकाशावर नसलेलं, जणू काळाच्या पडद्याआड गेलेलं गाव. पावसाळ्यात डोंगरांच्या दाट धुक्यात हरवून जाणारं आणि उन्हाळ्यात रखरखीत ऊन झेलत एखाद्या विसरलेल्या स्वप्नासारखं अस्तित्वात असलेलं. या गावाकडे जाण्यासाठी पक्का रस्ता नव्हता. नागमोडी वळणांच्या पायवाटांवरून चालतच गावात पोहोचावं लागायचं. गावाच्या चोहोबाजूला गच्च झाडी, प्राचीन वृक्ष आणि मधूनच कानावर पडणाऱ्या पक्ष्यांच्या कधी न ऐकलेल्या विचित्र आवाजांनी वातावरण भारलेलं असायचं. गावात अगदी 20-25 घरं, मातीच्या भिंतींना चिखल लावून मजबूत केलेली आणि लालसर कौलांनी छप्पर दिलेली. काही घरं ओसाड पडक्या भिंतींनी वेढलेली, जणू त्या जुन्या काळाच्या आठवणी सांगत उभी होती. गावात वीज नव्हती. रात्री तेलाच्या कंदिलांच्या आणि समईच्या मिणमिणत्या प्रकाशातच सगळं करावं लागायचं. रात्रीच्या अंधारात या कंदिलांच्या उजेडाखाली हलणाऱ्या सावल्या पाहिल्या की कधी कधी वाटायचं त्या सावल्या माणसांच्या नसून कुणा वेगळ्याच अस्तित्वाच्या आहेत. आंबिवलीच्या रात्री वेगळ्याच असायच्या. दिवस सरताच गावात सायंकाळी गूढ शांतता पसरायची. चंद्र आकाशात वर आल्यावर गावात कुठेतरी कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज यायचा, तर कधी अचानक निर्जन रस्त्यावर चालल्यासारखा भास व्हायचा. गावकऱ्यांना या रात्रींची सवय झाली होती, त्यामुळे सूर्य मावळायच्या आधीच लहान मुलांना घरात घेतलं जायचं. गाई गुरं गोट्यात बांधली जायची आणि प्रत्येक घराचा दरवाजा आतून बंद व्हायचा. कधी कधी रात्रीच्या काळोखात कुणी झोपेतून दचकून उठायचं. शेजारी असलेल्या घरातून हलकासा आवाज आला तरीही लोक डोळे मिटून झोपायचा प्रयत्न करायचे, कारण त्यांनी ऐकलं होतं त्या रात्रींच्या सावल्यांबद्दल, त्या पावलांबद्दल जे ऐकू यायचे पण दिसायचे नाहीत. गावात सर्वात जुनं घर होतं दामोदर काकांचं, वाडवडिलांचं घर. 500 वर्ष जुनं असावं. मोठ्या दरवाजावर अजूनही जुना तोडलेला कडी कोळसा होता. आतल्या खोल्या मोठ्या पण अंधाऱ्या आणि रहस्यमय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या घराचा माळा, तो कायम बंद ठेवला जायचा. गावात सांगितलं जायचं की त्या माळ्यावर काहीतरी आहे. लोक म्हणायचे माळ्यावर गेले की तिथून परत येणं कठीण होतं. त्या रात्री नेहमीप्रमाणे गाव शांत होतं. प्रत्येकजण आपल्या घरात शांत झोपलेला. कधीतरी एखादा कंदील मंद होऊन पुन्हा उजळायचा. पण त्या रात्री काहीतरी वेगळं घडलं. दामोदर काका गावातले सर्वात वयोवृद्ध माणूस आपल्या अंगणात झोपले होते. नेहमीप्रमाणे रात्रीच्या वाऱ्यात त्यांना काहीच वेगळे असं जाणवत नव्हते. पण अचानक घराच्या माळ्यावरून जोरात काहीतरी पडल्याचा आवाज आला. धप!
दामोदर काका दचकून उठले. त्यांनी कानोसा घेतला. काही क्षण शांतता होती, पण मग ठक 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 माळ्यावरून कोणीतरी चालल्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. हळूहळू चालणाऱ्या त्या पावलांचा आवाज वाढत गेला, पण एक क्षण असाही आला जणू ते पाऊल त्यांच्या अंगणाच्या दिशेने सरकत होते. दामोदर काकांची छाती जोरात धडधडू लागली. त्यांनी शेजारी पडलेल्या काठीनं जोरात जमीन आपटली. कोण आहे? त्यांनी हाक मारली. उत्तर नव्हतं, पण आवाज थांबला. काही क्षण श्वास रोखून ठेवावा अशी गूढ शांतता पसरली. आणि मग माळ्यावरून जणू काहीतरी जोरात ओढल्याचा, खऱ्याट्याने जमिनीवर ओढल्यासारखा आवाज आला. या आवाजाने दामोदर काका क्षणभर स्तब्ध झाले. त्यांच्या पोटात गोळा आला. काहीतरी मोठं आणि जड जमिनीवर आदळलं. त्याचवेळी माळ्याच्या खिडकीतून एक सावली दिसली. काळी, लांब केसांची, किंचित वाकलेली आकृती. रामाकाका जागेवरच थिजून गेले होते. माळावरच्या खिडकीत ती सावली अजूनही उभी होती. तिच्या लांब सडक केसांनी चेहरा झाकला होता, पण डोळे ते जळत्या कोळशासारखे लालसर चमकत होते. त्यांच्या श्वासोच्छवासाचा वेग वाढत चालला होता. हातापायांना कंप सुटला. त्यांनी कपाळावर घाम पुसायचा प्रयत्न केला, पण हात जड झाले होते. ठक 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 ती सावली हलायला लागली. पायऱ्यांच्या दिशेने सरकत होती. देवा, हे कायचं संकट आलंय? रामाकाकांनी तोंड भरून देवाचं नाव घेतलं. त्यांनी उभं राहायचा प्रयत्न केला, पण पाय लटपटत होते. त्यांचं हृदय जोरजोरात ठोके देत होतं. त्यांना जाणवलं की त्यांचा श्वास अडायला लागला आहे. काकू! त्यांनी कसाबसा आवाज काढला, पण तो इतका क्षीण होता की कुणालाही ऐकू गेला नाही. त्या सावलीने माळ्यावरून खाली येण्यासाठी पहिलं पाऊल टाकलं आणि त्या क्षणी रामाकाका जोरात खाली कोसळले. त्यांच्या छातीत प्रचंड वेदना उठल्या. डोळे पांढरे झाले. त्या क्षणीच रामाकाकांनी प्राण सोडले. सकाळी लख्ख उजेड पडला. गावातील लोक आपापल्या कामाला लागत होते. काहींनी गोठ्यातली गुरं सोडली, काहींनी अंगण झाडायला घेतलं, पण अचानक रामाकाकांच्या घराकडून किंकाळी ऐकू आली. अय्यो, रामाकाका मेले! गावात धावपळ सुरू झाली. लोकांनी धावत येऊन अंगणात पाहिलं. रामाकाका जमिनीवर पडलेले, चेहरा भीतीने अकडलेला, डोळे पूर्ण उघडे, जणू मृत्यूपूर्वी त्यांनी काहीतरी भीषण पाहिलं होतं. रामाकाकांच्या कुटुंबियांना बोलावणे धाडले. गावातल्या एका वृद्धाने त्यांचा चेहरा झाकला आणि गंभीर स्वरात पुटपुटला, ते परत आलं. काय परत आलं? कुणीतरी विचारलं. तो म्हातारा काही न बोलता घराच्या माळ्याकडे बोट दाखवून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावाच्या कडेलाच एक जीप थांबली. त्यातून एक तरुण खाली उतरला.
आशिष शहरात राहणारा, शिक्षण घेतलेला सुसंस्कृत तरुण होता. त्याला असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. आजोबांच्या मृत्यूची बातमी मिळताच तो लगेच गावी पोहोचला. तो घराच्या अंगणात पोहोचला तेव्हा त्याला तिथलं वातावरण विचित्र वाटलं. घरासमोर अनेक लोक बसले होते, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची भीती होती. त्याने आत जाऊन आईला भेटलं. ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली, बाळा, तुझ्या आजोबांचं असं अचानक जाणं कसं सांगू तुला. ते खूप घाबरले होते रे. काहीतरी वेगळंच घडलं त्या रात्री. आशिषने आईच्या डोळ्यात पाहिलं. तिला खरंच खूप मोठा धक्का बसलेला होता. त्याने वडिलांकडे पाहिलं. ते गप्प होते, जणू काहीतरी विचार करत होते. आई, पण नक्की काय झालं होतं त्या रात्री? आशिषने विचारलं. आई काही बोलणार होती, पण तेवढ्यात गावातल्या रामाकाकांच्या जवळचे मित्र लक्ष्मण काका आत आले. लक्ष्मण काका म्हणाले, आशिष, तुला काय सांगू रे, तुझे आजोबा भीतीनेच गेले. त्यांना कित्येक दिवस झोप लागत नव्हती. इथे काहीतरी विचित्र घडतंय. आशिषने कपाळावर आठ्या आणल्या. काका, म्हणजे तुम्ही काय म्हणताय? आजोबांना खरंच काही भयानक दिसलं होतं का? लक्ष्मण काकांनी मान हलवली. तू हे गावकऱ्यांना विचार. कित्येकांनी त्या माळ्यावर आवाज ऐकले. रात्री माणसाच्या पावलांचा आवाज यायचा, पण कोणी दिसायचं नाही. आणि काल रात्री तुझे आजोबा एकदम भीतीने उठले. काही कळायच्या आतच त्यांचं हृदय बंद पडलं. आशिषने अजूनही ते गुपित उलगडायचा प्रयत्न केला. त्याला हे सगळं काहीतरी अंधश्रद्धा वाटत होतं. आशिष म्हणाला, काका, मला ह्या गोष्टींवर एवढा विश्वास नाहीये. आजोबांचं असं पण वय झालं होतं, त्यांना त्रास होत असावा. भीतीमुळे माणसाचं अंत होतं हे तर सायन्सही सांगतं. लक्ष्मण काका आणि गावकऱ्यांनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले. ते काही बोलणार तेवढ्यात एक आजीबाई तिथं आल्या. गंगू आजी. त्या गावातील सर्वात वयस्कर आणि अनुभवी बाई होत्या. त्या आशिषच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, बाळा, तू आलास हे बरं झालं, पण तुझ्या आजोबांचं मरण काही साधं नाही. काहीतरी काळी सावली त्या रात्री त्यांच्या माळ्यावर होती. हे गाव हेच कित्येक वर्षांपासून सहन करतंय. तू शहरातला आहेस, तुला या गोष्टींवर विश्वास बसणार नाही. आशिषने दीर्घ श्वास घेतला. पण आता आशिषच्या मनात एक वेगळाच प्रश्न उभा राहिला होता. खरंच काहीतरी आहे का ह्या गावात? गावात येऊन 5 दिवस झाले होते. आशिषच्या मनात आजोबांच्या मृत्यूबद्दल अनेक प्रश्न घोंगावत होते. तो गावातल्या लोकांशी बोलत होता, जुन्या गोष्टींचा मागोवा घेत होता, पण ठोस काही सापडत नव्हतं. या काही दिवसांत त्याला असं जाणवलं की गावाच्या माळ्यावर जाण्याचं कोणालाही साहस करावंसं वाटत नाही. त्या दिशेने कोणी फिरकत सुद्धा नव्हतं. रात्री अजूनही अधूनमधून ते ठक ठक असे पावलांचे आवाज ऐकू यायचे, पण कोणी त्यांच्याकडे लक्ष द्यायचं धाडस करत नव्हतं.
त्या दिवशी सकाळी तो गावाच्या मागच्या झाडीतून चालत निघाला. डोंगर उतरताना त्याला एका पायवाटेचा अंदाज आला. जुन्या माळरानाकडे जाणारा रस्ता. तो रस्ता फारसा वापरात नसावा, कारण सगळीकडे गवत गाळलेलं होतं. काटेरी झुडपं वाढलेली होती. हळूहळू पायवाटेने चालत असताना समोर अचानक एक घर दिसलं. एकाकी, शांत आणि गावापासून पूर्ण दूर. घर जुनं होतं, पण फारसं मोडकळीस आलेलं नव्हतं. दरवाजासमोर एक मोठा पिंपळ आणि त्याच्या सावलीत बसलेली ती पाठ फिरवून बसलेली होती. केसांचा दाट गुंता पाठीकडे सोडलेला. हळूवार वाऱ्यामुळे तिचे लांब केस हलत होते आणि एक मंद गूढ शांतता संपूर्ण जागेवर पसरलेली होती. आशिषने हळूच आवाज दिला, कोण आहे तिथे? ती सावकाश वळली आणि आशिष काही क्षणासाठी थिजल्यासारखा झाला. जणू एखादी स्वप्नातली स्त्री. तिचा गोरा नितळ चेहरा चंद्रप्रकाशात उजळून निघावा असा. तिचे डोळे खोल, काळेभोर, जणू काहीतरी हजारो कथा दडवून बसलेले. कपाळावर टिचकीप्रमाणे छोटीशी टिकली, नाकी डोळी नेटकं, ओठांवर एक हलकसं पण अर्थपूर्ण हास्य. ती पांढऱ्या लुगड्यात होती, जुन्या पद्धतीचं पण स्वच्छ आणि चकाकतं. तिच्या अंगावर एक गूढ प्रकाश पसरलेला होता, जणू सूर्यकिरणांनी तिच्यासाठीच थांबावं. तिच्या नजरेत काहीतरी विलक्षण होतं, गोड सुद्धा, पण खोल कुठेतरी व्यथित. तू कोण आहेस? ती थोड्या धीम्या पण स्पष्ट भाषेत विचारते. माझं नाव आशिष आहे. मी गावात आलोय. माझे आजोबा रामाकाका गेले, त्यांच्या अंतिम संस्कारासाठी आलो. ती क्षणभर स्तब्ध झाली. तिचा चेहरा गंभीर झाला. ह्या घरात जास्त काळ माणूस टिकत नाही. इथे येणं धाडसाचं काम असतं. म्हणजे इथे कोणी राहत नाही का? आशिषने आश्चर्याने विचारलं. ती फक्त मंद हसली. ते हास्य गूढ होतं, प्रेमळही आणि थोडं उदास सुद्धा. कधी कधी जे हरवले तेच परत दिसतात आणि कधी कधी जे दिसतात ते खरंच अस्तित्वात असतात का हे कळतच नाही. त्या क्षणी वाऱ्याचा एक झुळूक आला आणि झाडावरच्या पानांनी एक विचित्र सळसळ आवाज केला. आशिषने तिच्या डोळ्यात पाहिलं, त्यात जणू एका युगाची खोली होती. तू इथं एकटीच राहतेस का? एकटीच, पण एकटं नाही. माळरान हे असंच असतं, गूढ पण शांत. ती उभी राहिली. आशिषने तिचं सौंदर्य जवळून पाहिलं. तिची हालचाल सुद्धा इतकी हळुवार आणि लयबद्ध होती की ती माणूस आहे की एखादं भासमान रूप हेच कळेनासं झालं. तू रोज इथे येतोस का? तिनं विचारलं. नाही, आज पहिल्यांदाच आलो, पण आता वाटतं पुन्हा यावंसं वाटेल. आशिषने नकळत उत्तर दिलं. ती पुन्हा हसली, पण त्या हास्यात एक रहस्य होतं.
कधी वेळ मिळाला तर ये. काही प्रश्न असतील, इथंच उत्तरं सापडतील. आशिष काही बोलणार तोपर्यंत ती पायवाटेने घराच्या मागे वळली आणि तो उभा राहिला त्या माळ रानावर, जिथं शांतता होती, पण त्या शांततेमध्ये काहीतरी कुजबुजत होतं. ती कोण होती? का तिनं असं दाखवलं की तिचं या गावाशी काही गूढ नातं आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, त्या माळावर राहत असूनही ती भयभीत का नव्हती? रात्री झोप लागायची शक्यता नव्हती. आशिषच्या मनात सतत तो संवाद चालू होता. लक्ष्मण काकांचे शब्द आणि ती दिसलेली आकृती, ती खरंच होती की फक्त भास? तो उठून खिडकीजवळ गेला. माळरान अंधारात बुडालं होतं, पण दूर पिंपळाखाली हलकासा उजेड दिसत होता. तिथं कोणीतरी उभं होतं. क्षणाचाही विचार न करता आशिषने जॅकेट घेतलं आणि घराबाहेर पडला. पायवाटेवरून जाताना त्याला जाणवलं, आज हवेत काहीतरी वेगळं होतं. हवा थोडी थंडसर होती, पण त्या थंडीमध्येही घाम फुटत होता. माळरानावर पोहोचला तर त्या घराच्या ओसरीवर ती बसलेली होती, पूर्वीसारखीच शांत, गूढ. तू पुन्हा आलास? तिचा आवाज क्षीण वाटत होता. माझं मन शांत नाही होत. मला तुझ्याविषयी काही प्रश्न आहेत. ती डोळे मिटून हसली. प्रश्न फार विचित्र असतात. काही वेळा उत्तरं माहिती असली तरी त्यांना बोलून दाखवायचं नसतं. पण तुझं नाव? आशिषने थेट विचारलं. सुशीला, तिने उत्तर दिलं. ते ऐकून आशिष स्तब्ध झाला. तिचं नाव हेच होतं आणि लक्ष्मण काकांनी सांगितलेलंही हेच होतं. सुशीला, तुझं नाव मी ऐकलंय. तो काही क्षण थांबला. तिच्या चेहऱ्यावर कुठलाच बदल दिसला नाही. गावात म्हणतात तू मृत आहे. तिने त्याचे शब्द पूर्ण केले. आशिष पाठमोरा झाला. अंगावर शहारे आले. हृदयाचे ठोके वेगाने वाजू लागले. म्हणजे हे खरंय? ती उठली, पायऱ्यांवरून खाली उतरली आणि त्याच्या समोर थांबली. चंद्रप्रकाशात तिचं रूप अधिकच गूढ वाटत होतं. ती पूर्ण शांत होती, पण त्या शांततेमागे एक स्फोटक भावनांचा ज्वालामुखी जाणवत होता. मी अजूनही इथेच आहे, कारण माझं काहीतरी अपूर्ण आहे, ती म्हणाली. काय? त्याने विचारलं. माझा मृत्यू अपघात नव्हता. तिचा आवाज हळूहळू मंद होत गेला. आशिष पायऱ्यांवर बसला. विचार गुंतले. मग काय झालं होतं खरं? ती काही वेळ शांत होती. मग तिने सांगितलं, त्या रात्री इथं कोणी आलं होतं. मी त्याला ओळखत होते, पण त्याच्या मनात अंधार होता. मला कायमचं शांत करायचा प्रयत्न होता, पण माझं दुःख अजूनही इथेच आहे. आशिषने तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांमध्ये पाणी होतं. एक क्षणभर त्याला वाटलं ती खरंच जिवंत आहे. मी तुझी मदत करू शकतो का?
ती हळूच पुढे आली. तिचा हात त्याच्या खांद्यावर ठेवला. त्या स्पर्शात शून्यता होती, न तापमान न वजन, आणि ती विरघळून गेली. आशिष थरथरला. आशिष आता थांबणार नव्हता. सुशीलाचा मृत्यू फक्त एक आत्म्याची कहाणी नव्हती. तो गावातल्या कुणा जिवंत व्यक्तीशी जोडलेला एक गुन्हा होता आणि त्या गुन्ह्याचं पाप अजूनही त्या माळरानावर दरवळत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आशिषने ठरवलं की आधी रामाकाकांचं घर तपासायचं. तिथंच सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली होती. गावात कोणीच माळ्यावर जायचं धाडस करत नव्हतं, पण तो तयार होता. माळ्यावर चढताच त्याच्या नाकात कुजलेल्या वस्तूंचा एक विशिष्ट वास आला. तो वास नुसता कुजण्याचा नव्हता, त्यात ओळखीची एक भीती होती. एका कोपऱ्यात एक जुनी लाकडी पेटी होती. त्यावर कसला तरी काळसर डाग होता. त्याने हळूच ती उघडली. आत एक फाटलेला लाल चुडीदार होता, पूर्ण धुळलेला पण अजून ओळखीचा. त्याने तो वर उचलला. खालून एक छोटी सोन्याची नथ निघाली, जुनी पण चमकदार. आशिषच्या आठवणींमध्ये विजेसारखा एक क्षण चमकून गेला. सुशीलाच्या नाकात अशीच नथ होती. ही तिचीच असेल का? त्याच्या अंगावर काटा आला. तेवढ्यात मागून आवाज आला, कशाला आलास तू माळ्यावर? गडबडून आशिष मागे वळला. तो गावचा पांडू, एक संकोची पण गुप्त गोष्टी जाणणारा व्यक्ती. तू इथं काहीतरी शोधतोयस का? मी खरं सांगतो पांडू, मला सुशीलानं काहीतरी सांगितलं. ती अजूनही इथे आहे आणि तिला शांत व्हायचंय. पांडूने उगाच इकडं तिकडं पाहिलं आणि म्हणाला, रामाकाका काही दिवस माळ्यावर जात होते रात्री. काही लोक म्हणायचे त्यांना कुणी बोलावतंय आणि एकदा ते असंच ओरडत खाली आले होते. ती परत आली, ती जिवंत आहे म्हणून. तिचं नाव कधी घेतलं नाही त्यांनी, पण आता वाटतं ते म्हणायचे, तेच म्हणायचे, सुशीला परत आलीये. त्या रात्री आशिषने निर्णय घेतला. तो परत माळरानावर जाणार होता. पिंपळाच्या झाडाजवळ त्याला सुशीला परत दिसली. ती शांत होती, पण तिचे डोळे आज फार गडद वाटत होते. जणू त्यात साचलेली एक कहाणी बाहेर येण्यासाठी धडपडत होती. मी एक वस्तू शोधली तुझी, आशिष म्हणाला. त्याने तिची नथ पुढे केली. ती नथ पाहून ती काही क्षण स्तब्ध राहिली. मग हलक्याच आवाजात ती म्हणाली, ही माझी आहे, पण ही कुठे होती? रामाकाकांच्या माळ्यावर. तुला शेवटचं तिकडं कोणी नेलं होतं का? तिच्या डोळ्यांत दुःख उमटलं. हळूहळू तिच्या आठवणी जाग्या होऊ लागल्या आणि एक भयावह गोष्ट उलगडायला लागली. मी त्या दिवशी एकटी नव्हते. कोणीतरी जवळचा माणूस माझ्यावर विश्वासघात केला, माझा जीव घेतला. पण मी पूर्ण मरणार नव्हते. मी काही सांगायचं बाकी होतं. तेवढ्यात एक झपाट्याने वारा सुटलाय असं वाटलं.
पिंपळाच्या पानांनी खसखसाट सुरू झाला. आशिषने डोळे उघडे ठेवून तिच्याकडे पाहिलं. तिचं रूप हलकं फिकट होऊ लागलं. मी फक्त आठवणीत राहिले, कारण माझं सत्य अजून कोणालाही माहीत नाही. पण ते तुला सापडलं. आशिष, आता हे सांगणं तुझं काम आहे. काय? तो जवळ जाऊन विचारतो. तू ज्याच्यावर विश्वास ठेवतोस तोच दोषी आहे. त्या वाक्याने आशिष पाठमोरा झाला आणि त्या क्षणी झपाट्याने वीज चमकली. सुशीला विरून गेली. आशिष श्वास रोखून उभा राहिला. ज्याच्यावर विश्वास ठेवतोस तो विचारात हरवला. गावात तो फक्त 2-3 जणांवर विश्वास ठेवतो. एक म्हणजे लक्ष्मण काका आणि दुसरा पांडू. पुढच्या दिवशी आशिष थेट पुन्हा पांडूकडे गेला. तू सुशीलाला ओळखत होतास ना? पांडू गोंधळला. असं का विचारतोयस? कारण ती सांगते की तिचा विश्वासघात झाला आणि तिच्या वस्तू तुझ्याजवळ सापडल्या नाहीत, तर रामाकाकांच्या माळ्यावर का होत्या? पांडू गप्प झाला. त्याच्या चेहऱ्यावर घाम फुटला. माझं काही नाही झालं. मी फक्त तिला काही वेळ भेटायचो. ती एकटी होती, पण त्या दिवशी मी तिथं नव्हतो. आशिषने त्याच्या डोळ्यांत पाहिलं. तिथं भीती होती, पण एक दडपलेली कबुली सुद्धा. दुसऱ्या दिवशी सकाळी तो थेट लक्ष्मण काकांकडे गेला. चेहरा थकलेला, डोळ्यांत चिंता. काका, मला तिचं नाव माहीत पडलं. ती खरंच सुशीला आहे, पण तिचा मृत्यू साधा नव्हता, असं ती म्हणाली. लक्ष्मण काका काही क्षण गप्प राहिले. त्या रात्रीचा कोणालाच तपशील माहीत नाही, पण गावात काही लोक सांगतात कोणीतरी जबरदस्ती केली असावी, पण कोणी काही बोललं नाही. म्हणजे खून? कदाचित, पण कोणालाही ते सिद्ध करता आलं नाही. त्या दिवसानंतर गावात एक प्रकारचं मौन पसरलं. त्या रात्री आशिष पुन्हा त्या घराकडे गेला. त्यांनी ठरवलं, सुशीला फक्त एक आत्मा नाही, ती एक गोष्ट आहे जी दडवली गेली आहे आणि ती शोधायची आहे. माळरान शांत होता, पण आशिषचं मन वादळासारखं सैरभैर होतं. तू ज्याच्यावर विश्वास ठेवतोस तोच दोषी आहे, हे सुशीलाचे शब्द त्याच्या मनात घुमत होते. पांडूवर शंका होतीच, पण एक नाव सतत त्याच्या मनात येत होतं, लक्ष्मण काका. त्या दिवशी दुपारी आशिष पुन्हा एकदा त्यांच्या घरासमोर गेला. अंगणात एकटी बसलेली शांता काकू म्हणजे लक्ष्मण काकांची बायको काहीतरी ओवत होती. आशिष शंकेने थबकला. काकू, काका घरात आहेत का? नाही बाळा, सकाळी माळरानावर गेलेत. तुझं नाव घेत होतं काहीतरी, फार गोंधळलेत हल्ली. माझं नाव? हो, म्हणाले आशिषला हे समजलं तर. सुशीलाबद्दल त्याने शोध घ्यायला सुरुवात केली आहे. काही गोंधळ वाटतोय.
त्या क्षणी आशिषच्या मनात काहीसं स्पष्ट झालं. काकांना काहीतरी माहीत होतं की तेच काहीतरी लपवत होते. आशिष धावतच माळरानावर गेला. तिथं पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मण काका एकटे बसले होते. हातात एक जुना कागद आणि बाजूला तीच सोन्याची नथ. काका, काही लपवलंय का तुम्ही? काकांनी डोळे उघडले. थकलेला चेहरा, पण नजरेत अपराधभाव. आशिष, मी तुला खरं सांगू शकलो नसतो, पण आता वेळ आलीय. काय झालं होतं सुशीलासोबत? लक्ष्मण काका थरथरले. हातातील कागद त्यांच्या हातून पडला. आशिषने तो उचलला. एका कोपऱ्यात लिहिलं होतं, मी तिला वाचवू शकलो नाही. काकांची कबुली सुरू झाली. त्या रात्री मी तिथं गेलो होतो. रामा काका तिथं आधीच होते. ते आणि सुशीला काहीतरी बोलत होते, भांडत होते. मी लांबून बघत होतो. का? माझी सुद्धा शंका होती. सुशीलाला काहीतरी माहिती होतं. ती गावातल्या जुन्या गुन्ह्यांबद्दल बोलू पाहत होती. रामाकाकांशी तिचं काही जुळलेलं होतं, पण त्यात प्रेम नव्हतं, फक्त वासना. मग? आशिषने विचारलं. ते भांडण भयंकर झालं. सुशीलाने काहीतरी सांगायचं ठरवलं. म्हणाली, मी आता गावकऱ्यांना सगळं सांगणार. आणि रामा काकांनी तिला माळ्यावरून ढकलून दिलं. ती पडली, डोकं दगडावर आपटलं. मी धावत गेलो, पण उशीर झाला होता. आशिष स्तब्ध झाला. तुम्ही ते लपवलं का? मी घाबरलो होतो. रामा काका गावात मोठे नाव. मी जर काही सांगितलं असतं तर सगळं माझ्यावरच येणार होतं. म्हणून मी गप्प राहिलो. पण तिच्या आत्म्याने गाव सोडलं नाही. आशिषच्या मनात आता ती रात्र पूर्ण उलगडली होती. रामाकाकांचा मृत्यू तो अपघात नव्हता, तो सुशीलाच्या आत्म्याने घडवलेला प्रतिशोध होता. त्याच रात्री आशिषने पुन्हा सुशीलाला बोलावलं. पिंपळाखाली उभा राहून तो म्हणाला, सुशीला, मला सगळं समजलंय आणि आता हे सत्य मी गावात सांगणार आहे, तुला शांत झोप मिळावी म्हणून. हळूहळू झाडाखालून एक प्रकाश येऊ लागला. ती पुन्हा दिसली. चेहरा शांत, डोळ्यांतून अश्रू नव्हे तर कृतज्ञता वाहत होती. धन्यवाद आशिष, आता माझं अपूर्ण काम संपलं. तिचं रूप प्रकाशात विरून गेलं. ती मुक्त झाली होती. सकाळी आशिषने सगळ्या गावकऱ्यांसमोर सत्य उघड केलं. रामाकाकांच्या भूतकाळातली गुन्हेगारी, सुशीलाच्या मृत्यूचं खऱ्या अर्थाने उलगडलेलं रहस्य आणि तिच्या आत्म्याने घेतलेला प्रतिशोध. गाव पुन्हा शांत झालं. माळरानावरचं पिंपळ आता नुसतंच झाड उरलं होतं. भयकथा नव्हे, सगळं उलगडलं होतं. सुशीलाला शेवटची शांती मिळाली होती.
आंबिवली गाव, ज्यावर एक भयाचं सावट होतं, आता जरा उजळून गेलं होतं. आशिष गावी आणखी काही दिवस थांबला. रामाकाकांचं जुनं घर विकण्याचा विचार केला, पण तो काही ठरत नव्हता. काहीतरी त्याला परत परत त्या पिंपळाकडे खेचत होतं. जणू एक अदृश्य धागा अजूनही जिवंत होता. त्या झाडाजवळ उभा असताना त्याने शेवटचा प्रश्न विचारला, तू खरंच मुक्त झालीस ना सुशीला? पण यावेळी उत्तर आलं नाही. कदाचित ती गेली होती किंवा कदाचित पूर्णपणे नाही. परतीचा दिवस आला. आशिष स्टेशनकडे निघाला. गाडी अजून यायची होती. स्टेशन शांत होतं. खेड्यांचं ते टिपिकल वातावरण. कुणी वाड्याच्या गाड्यावर, कुणी लांबवर बसलेल्या बैलांकडे पाहत. आशिष प्लॅटफॉर्मवर बसून होता. तेवढ्यात त्याच्या शेजारी एक मुलगी येऊन बसली. शांत चेहरा, केसांचा बारीक वेणीचा गुच्छा आणि डोळ्यांत एक गूढ ओळख. ती फार वेगळी नव्हती, पण एक भयंकर परिचित वाटली. त्याचं लक्ष तिच्या नाकाकडे गेलं, छोट्याशा सोन्याच्या नथीवर. क्षणभर त्याला श्वास रोखावा लागला. ती मुलगी हसून म्हणाली, हाय, मी दीपा. तिचा आवाज, तिचं हसणं आणि डोळ्यातलं ते काहीतरी, ते सुशीलाचंच होतं. पण ती सुशीला नव्हती. मी या गावी नवीन आहे, माझ्या बहिणीला शोधते. आणि तिने एक फोटो दाखवला. तुम्ही पाहिलंय का हिला? एक कहाणी संपते तोच दुसरी कहाणी सुरू झाली.